आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर THANE जिल्ह्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणाऱ्या उल्हासनगर येथील बिर्ला मंदिर पहाटेपासूनच विठ्ठल नामाच्या गजरानं दुमदुमून गेलं होतं. भक्तिरसाच्या या महासागरात हजारो भाविकांनी हजेरी लावली होती. या मंगलमय दिवशी उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा आव्हाळे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी सहकुटुंब श्री विठ्ठल रुक्मिणीच्या महापूजेला उपस्थित राहून आपली श्रद्धा व्यक्त केली. पहाटे पाच वाजता अभिषेक आणि त्यानंतर सहा वाजता भाविकांच्या साक्षीनं आरती उत्साहात पार पडली. मंदिर परिसर टाळ मृदंगाच्या गजरामध्ये न्हावून निघाला होता, ज्यामुळे पंढरपूरच्या वारीची अनुभूती येत होती. यावेळी झालेल्या महापूजेला सेंच्युरी रेयॉन कंपनीचे ओमप्रकाश चितलांगे तसंच दिग्विजय पांडे आणि श्रीकांत गोरे हेही उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीची माहिती सेंचुरियन कंपनीचे जनसंपर्क अधिकारी मेहुल लालका यांनी दिली. विठ्ठल नामाच्या जयघोषामध्ये भक्तांनी आपल्या निस्सीम श्रद्धेचं दर्शन हे घडवत बिर्ला मंदिराला पुन्हा एकदा पंढरीची आठवण करून दिली. बिर्ला मंदिरामध्ये साजरी झालेली ही आषाढी एकादशी एक भक्तिपूर्ण, मंगलमय आणि संस्मरणीय पर्व ठरली.
की पूर्वजांची पुण्याई ही खरी खरी गोष्ट आहे. मागची जशी माझी सर्व्हिस लागलेली आहे, त्या मागच्या तीन वर्ष झाले मी सोलापूर जिल्ह्यात होते आणि मला प्रत्येक वारीचा अनुभव तिथे आलेला आहे. म्हणजे अ, परम साक्षात विठ्ठलाच्या मंदिरात मी महापूजा बघणं हे माझं सौभाग्य होतं. आज चौथं वर्ष आहे माझं सर्व्हिसचं आणि आज मी उल्हासनगरचे कमिशनर म्हणून इथे विठोबाचा अ, महापूजा केली आणि मला अ, खरंच मला असं खूप भाग्यवान असं वाटत आहे. खूप प्रसन्नमय वातावरण आहे आणि अ, शिवाय माझी आई, माझे बाबा एक वारकरी कुटुंबातून येतात, तर त्या कुटुंबाची जी प्रथा आहे ती कुठेतरी माझ्या हातून जपली जाते असंच मला वाटतंय. त्यामुळे खूप चांगलं वाटत आहे आणि अतिशय असं प्रसन्न असं असं सगळं मला वाटतं खूप असं प्रफुल्ल असं हे मंदिर आहे आणि इथे तिथे देव पूजला जातो, ते त्याची खूप अ, मला वाटतं छान वाटत आहे.
मॅडम, काय साकडं मागितलं आज?
सॉरी, सा साकडं काय, माझ्या हातून चांगली सेवा घडो, चांगलं काम घडो.
सा देवापुढे काय साकडं मागितलं?
उल्हासनगरमध्ये मी आलेली आहे तर देवाच्या पुढे काय आहे, सगळं देवा देव सांगतो तसं आपल्याला करावं लागतं आणि त्या पद्धतीनंच ते काम हो. लोकां जसं म्हणजे जनसेवा हीच ईश्वर सेवा असते, त्यामुळे त्या पद्धतीनं आता अ, तेवढंच मी म्हणते की सगळ्यांना तेवढंच थोडंसं.
मॅडम, तुम्ही भाविकांना काय संदेश देणार?
भाविकांना हाच आहे की पुढे आपण जी पंढरपूरमध्ये मी जी भक्तिमय असं जे सगळं वातावरण बघितलं होतं त्याच्यामधून हे तर एक खरं आहे की आपण ते पुढे वारसा घेऊन चाललेलो आहे, पण तो तितकाच साजेसा असावा, तो तितकाच अ, तितकाच म्हणजे आपल्या परिपूर्ण अ, आपल्या हृदयातून असावा, उगाचच हुल्लडबाजी नसावी. तर अ, एक भक्ती मुवमेंट जी झाली होती, म्हणजे भक्ती जी आपली सुरुवात झाली होती ती सगळ्यात समावेशक अशी होती. म्हणजे लास्ट शेवटच्या माणसापर्यंत पण ती भक्तीचा डोंगर जो आहे तो पोहोचला पाहिजे. देव सगळं सर्वांसाठीच आहे, तिथे मतभेद नको, तिथे कास्ट बेस जे आपलं अ, सुरू आहे तशा पद्धतीचं नको, अशा पद्धतीचं एक सूचना मला वाटते आठवण करून द्यावीशी वाटते. Thank you.
अ, आषाढी एकादशी निमित्त मी सर्व आपले नागरिक, अ, सर्व महाराष्ट्रीय नागरिक जेवढे आहेत त्यांना मी आषाढी एकादशी निमित्त सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज आपण या ठिकाणी अ, बिर्ला कॅम्पसमध्ये जे विठ्ठल मंदिर आहे, आपण सकाळपासून इथे अ, पूजा अर्चना आणि आरतीच्या इथे अ, अ, अभिव्यक्ती बघितली, आनंदही घेतला. ते भरपूर अ, भाविक ही येत आहेत. अ, आज इथे अ, भजन कीर्तनचाही आयोजन करण्यात आला होता. खूप अ, चांगला वातावरण या ठिकाणी आहे. एक अ, भक्तीचा जे वातावरण इथे आपण पाहिला ते नक्कीच एक अ, आनंददायी होता. एक अ, जे अ, अध्यात्मची एक अनुभूती आहे तेही आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटली आणि एक वेगळा अ, एक अ, आनंद हा इथे साजरा करण्यात आला. अ, परत मी सर्व नागरिकांना अ, आषाढी एकादशी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
लोकांना पण काय संदेश देणार आजच्या दिवशी?
कोणाला?
लोकांना काय संदेश देणार आजच्या दिवशी?
लोकांना मी हे संदेश देणार की आपले जे अ, वारकरीची जे एक अ, पृष्ठभूमी आहे, भक्ती मुवमेंटची जे एक आपली एक महाराष्ट्राची पृष्ठभूमी आहे ते आपण जपली पाहिजे. अ, जा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण ते पोहोचवली पाहिजे. विशेष करून जे नवीन पिढी आहे त्यांनाही आपण अध्यात्म आणि भक्ती जे रस आहे त्याच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न आपण जर केला तर नक्कीच एक अ, एक समाजामध्ये एक वेगळा अ, याच्यामध्ये प्रबोधन भेटणार आणि समाजामध्ये एक अ, सौहार्द या ठिकाणी निर्माण होणार आहे.
N T V news Marathi, Thane, Ulhasnagar.